नमस्कार मित्रांनो, मोठा गाजावाजा करत पुण्यात मेट्रो सुरू झाली. पुणेकरांची मात्र मोठी सोय झाली, परंतु यात मेट्रोने एक मोठी चूक केली. आता ती चूक झाली का केली पाहूया स्पेशल रिपोर्ट. हा हा म्हणता पुण्यात मेट्रो चालू झाली. प्रवाशांच्या सोयीसाठी अनेक मेट्रो स्टेशने उभारली गेली आणि त्या स्टेशनला नावही देण्यात आली. पण ही नावे देताना अनेक ठिकाणी काटछाट तर एकेरी उल्लेख केला दिसून येतो. आता हेच पाहा ना, महात्मा फुले मंडई येथील मेट्रो स्टेशनला फक्त मंडई स्टेशन असे म्हटले आहे.
पुढील स्टेशन मंडई. कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा.
या ठिकाणी तर महात्मा फुलेंचे नावच गायब केले आहे. या मेट्रो स्टेशनच्या बाजूलाच पुणे महापालिकेचा महात्मा फुले मंडई असा जुना बोर्ड दिसतो. असे असतानाही ही तफावत का, हा मोठा प्रश्न आहे. पुढे तर मेट्रोमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केलेला दिसून येतो
बाजूने उघडतील. यह shivaji nagar station है. दरवाजे दाईं तरफ खुलेंगे.
आणि येथील सर्व बोर्ड हे शिवाजीनगर या नावानेच आहेत. आज मुंबईसारख्या ठिकाणी रेल्वे स्टेशनला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असा आदराने उल्लेख केला जातो.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
मग पुण्यातच ही अवस्था का? छत्रपती शिवरायांनी सोन्याचा नांगर फिरून ही भूमी पावन केली आणि याच भूमीत ज्योतिराव फुले यांनी शिक्षणाची मोठी चळवळ उभी केली. त्यांच्या बाबतीत असे का? आणि हे सर्व होत असताना लोकप्रतिनिधी मूग गिळून गप्प आहेत का? याचे उत्तर त्यांनी दिलेच पाहिजे. आता ही चूक मेट्रो सुधारणार का? का यासाठी काही संघटनांना आंदोलन करावे लागणार, हे येणारा काळच ठरवेल.